कामधंदा मदम तरीही मंदी प्रचंडम हा मोदींचा नव्या भारताचा नवा मंत्र आहे, अशा शब्दात संजय राऊतांनी पंतप्रधान मोदींवर फटकेबाजी केली. घमेंड असणाऱ्या मोदींना जनता सत्तेवरून खाली खेचायला निघाली आहे, असा इशाराही संजय राऊत यांनी मोदींना दिला.
हा नवा मंत्र काय आहे की या देशामध्ये काम धंदा
मोदींच्या नाशिकमधल्या सभेत कांदा प्रश्नावरून घोषणाबाजी करण्यात आली. कांदा प्रश्नावर बोला अशी मागणी मोदींच्या सभेत करण्यात आली. या शेतकऱ्याला मग ताब्यात घेण्यात आलं. मंत्री छगन भुजबळ यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना कांद्याच्या प्रश्नासंदर्भात पत्र लिहिलंय. कांदा शेती हमीभाव तसंच व्यापाऱ्यांना दिलासा देण्यासाठी भुजबळांना मोदींना पत्र लिहिलं आहे. तसंच ऊस उत्पादक, द्राक्ष उत्पादकांचा प्रश्नावरही कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी त्यांनी पत्रातून केली. मोदी शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवू शकत नाहीत तेव्हा या थापाड्यांची देशाला गरज नसल्याची टीका संजय राऊत यांनी केली आहे. मोदींच्या नाशिकच्या सभेत कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कांदा प्रश्न उपस्थित केला, मात्र त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्यावरूनच संजय राऊतांनी मोदींवर टीका केली आहे.
श्रीरामाचाच भक्त.
लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी पंतप्रधान मोदींनी मुंबईत शानदार भव्य रोड शो केला. घाटकोपरमधील लाल बहादूर शास्त्री महामार्गावर तब्बल 1.25 तास मोदींनी रोड शोच्या माध्यमातून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं.
था और प्रधानमंत्री नरेंद्र मोदी की तमाम योजनाएं हैं, उसका लाभ इस युवा को मिला है।
यावेळी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री रथावर विराजमान झाले होते.
स्टार्टअप के माध्यम से, इनोवेशन के माध्यम।
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभांसाठी आचारसंहिता भंग केल्याची तक्रार विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली. मोदींच्या सभांसाठी मोठ्या प्रमाणात रस्त्यांच्या डागडुगीची कामं करण्यात येत आहेत. त्याच्या स्वच्छतेसाठी स्थानिक प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणात खर्च करण्यात येत असल्याचा आरोप दानवेंनी केला. संजय राऊतांनी मोदींच्या रोड शो आणि सभांवर सडकून टीका केली आहे. पंतप्रधान मोदी जिथे जिथे सभा घेतील तिथे भाजप हरेल असा घणाघात संजय राऊतांनी केलाय. तर या दुर्घटनेमुळे राऊत तरी प्रचार करणं थांबवणार आहेत का, असा सवाल गिरीश महाजन यांनी विचारलाय. उद्धव ठाकरेंचा मुंबईत लोकसभा निवडणूक प्रचारांचा धुरळा उडणार आहे. उद्धव ठाकरे एकाच दिवशी मुंबईत 4 सभा घेणार आहेत. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी म्हणजे 18 मे रोजी उद्धव ठाकरे मुंबईत 4 सभा घेणार आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार अनिल देसाईंचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये अनिल देसाई आणि स्थानिकांची बाचाबाची झाल्याचं दिसून येत आहे. चेंबूर पांजरपोळ परिसरात अनिल देसाई प्रचारासाठी आले होते, तेव्हा अनिल देसाईंना स्थानिकांनी विरोध केल्याचा हा व्हिडिओ व्हायरल झालाय. मुंबईमध्ये 5व्या टप्प्यात होणाऱ्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री शिंदेंनी 3 मंत्र्यांवर विशेष जबाबदारी सोपवली आहे. मंत्री शंभूराज देसाई, उदय सामंत, दीपक केसरकर या 3 मंत्र्यांवर मुंबईतील लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी सोपवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
माझ्या कार्यकर्त्यांच्या केसाला धक्का लागला तर केसात भांग पाडायला जागा ठेवणार नाही, असा इशारा भाजपचे खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी मोहिते पाटलांना दिलाय. कार्यकर्त्यांना हात लावला तर कायम आयुष्यभर वाकडे चालायला लागेल, असंही निंबाळकरांनी माळशिरसमध्ये भाषणात बजावलं.
यांची दहशत नाही, यांना इथनं पेट्या बंद करायला लावलं
पुण्यात लोकसभा निवडणुकीच्या निकालाआधीच उमेदवारांच्या विजयाचे बॅनर्स लागलेत. सारसबाग परिसरात महाविकास आघाडी उमेदवार सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे आणि रवींद्र धंगेकरांच्या अभिनंदनाचा उल्लेख दिसून येतोय. वाडेश्वर कट्ट्यावर पुणे लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांची मैफल पाहायला मिळाली. वंचितचे उमेदवार वसंत मोरे, काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांच्यासह सर्वपक्षीय नेत्यांची गप्पांची मैफल जमलेली पाहायला मिळाली. निवडणूक काळात आलेल्या अनुभवांचं कथन उमेदवारांनी केलं.
पुण्याची पसंत मोरे वसंतची.
अजित पवारांच्या महायुतीतल्या एंट्रीमुळे सुरुवातीला भाजपचा मतदार नाराज झाला होता. मात्र अजित पवारांच्या वागण्यामुळे भाजपच्या मतदारांचा कल बदलला, असा गौप्यस्फोट फडणवीसांनी केलाय. बारामतीच्या निकालात मतदार भाजपकडे वळल्याचं ठळकपणे दिसेल, असा दावाही फडणवीस यांनी केलाय. भिवंडी लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीला मोठा धक्का बसलाय. शरद पवार गट, ठाकरे गट तसेच काँग्रेसच्या अनेक कार्यकर्त्यांनी वंचित बहुजन आघाडी समर्थक निलेश सांबरेंना पाठिंबा दिला.
चांद सय्यद में प्रवेश ले रही है.
अकोल्यात खासदार होण्यापूर्वीच भाजपचे उमेदवार अनुप धोत्रेंनी जिल्हाधिकारी कार्यालयात खरीप हंगाम बैठकीत हजेरी लावली. मतमोजणीपूर्वीच धोत्रेंनी शासकीय मीटिंगला हजेरी लावल्यानं निवडणूक अधिकारी यावर कोणती कारवाई करतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान कराल तर गुडघे टेकायला लावू, असा इशारा उद्धव ठाकरेंनी पंतप्रधान मोदी तसंच प्रफुल्ल पटेल यांना दिलाय. प्रफुल्ल पटेल असाल तरी महाराष्ट्र तुम्हाला आपटेल, असाही इशारा ठाकरेंनी दिलाय. जिरेटोप प्रकरणावरूनच ठाकरेंनी हा इशारा दिलाय. पुण्यामध्ये संभाजी ब्रिगेडने प्रफुल्ल पटेलांविरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. पटेलांचा निषेध व्यक्त केला जातोय. वडूज तुळापूरला संभाजी ब्रिगेडकडून आंदोलन करण्यात आलं. प्रफुल्ल पटेल यांनी माफी मागावी, नाहीतर राज्यभरात आंदोलन करू, असा इशारा संभाजी ब्रिगेडने दिलाय.
प्रफुल्ल पटेल, प्रफुल्ल पटेल, प्रफुल्ल पटेल, राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस की ब्रिगेड, अरे देश की ब्रिगेड, प्रफुल्ल पटेल.
मोदी साहेब हे मावळे आहेत, छत्रपती नाहीत. प्रफुल्ल पटेल तुम्हाला समजलं पाहिजे, असं म्हणत संभाजी ब्रिगेडच्या संतोष शिंदे यांनी प्रफुल्ल पटेलांवर हल्लाबोल केलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जिरेटोपाचा राजकीय नेत्यांनी अवमान करू नये, असं देखील त्यांनी ठणकावलंय.
पुणे लोकसभा मतदारसंघात निवडणुकीदरम्यान सी विजिल ॲपच्या माध्यमातून कारवाई करण्यात आली. एकूण तक्रारांपैकी 1329 तक्रारींवर कारवाई करण्यात आली. 15 मार्चपासूनच्या तक्रारींवर ही कारवाई केली आहे. नंदुरबारमध्ये मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर सर्व मतपेट्या स्ट्रॉंग रूममध्ये दाखल झाल्यात. या मतदारसंघात सर्वाधिक मतदान झाले, त्यामुळे मतपेट्या उशिराने दाखल झाल्या. कडक सुरक्षा व्यवस्थेनं वखार महामंडळाच्या गोदामात मतपेट्या ठेवण्यात आल्यात. जळगावात EVM machine Maharashtra राज्य वखार महामंडळ इथल्या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आल्यात. यावर नजर ठेवण्यासाठी पोलिसांचा कडक बंदोबस्त तैनात केला.
zee24TAAS.
Palghar Lok Sabha मतदारसंघात पोस्टल मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. या ठिकाणी 2300 सरकारी अधिकारी आणि कर्मचारी आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात पोस्टल मतदान केंद्र उभारण्यात आलंय. घाटकोपर होल्डिंग दुर्घटनेनंतर आता सांगलीत महापालिकाही ॲक्शन मोडवर आली आहे. सांगलीतही 297 होल्डिंगचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे आदेश दिले आहेत. नागपुरात गेल्या 4 वर्षांपासून मोठ्या होल्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं नसल्याचा आरोप भाजप नेते आणि नागपूर महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे माजी अध्यक्ष पिंटू झलके यांनी केलाय. त्यामुळे नागपुरातील सर्व होल्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट महापालिकेकडून अहवाल तयार करण्यात यावा अशी मागणी भाजपनं केली आहे. यवतमाळमध्येही अनधिकृत होल्डिंगवर कारवाई करण्यात आली आहे. शहरात पहिल्याच टप्प्यात 25 अनधिकृत होल्डिंग आढळून आलेत. प्रशासनानं ताबडतोब यावर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. संभाजीनगरमध्येही होल्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे आदेश दिलेत. येत्या 7 दिवसात होल्डिंगचे स्ट्रक्चरल ऑडिट करा, अन्यथा कारवाई करण्यात येईल असा इशारा महापालिका आयुक्तांनी दिला आहे. गोंदिया शहरात कोचिंग क्लासेस तसेच राजनेता यांनी शहरभर मनमर्जीने होल्डिंग लावण्याचे दिसून येत आहे. शहरातील मुख्य बाजारपेठेत तसेच मुख्य रस्त्यांवर लागलेल्या होल्डिंग वादळी वाऱ्या कधीही उडून खाली पडू शकतात. त्यामुळे अवैध होल्डिंग लावणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात येते. यवतमाळमध्ये वीज पुरवठा खंडित झाल्यानं संतप्त ग्रामस्थांनी वीज कर्मचाऱ्याला बांधून मारहाण केली. बाभुळगाव उपविभागातील घरफळ उपकेंद्रात हा प्रकार घडलाय. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे वीज पुरवठा खंडित झाला होता. त्यामुळे संतप्त नागरिकांनी वीज केंद्रात घुसून राडा केला. ठाण्याच्या शहापूरमधील उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर वेळेवर येत नसल्याने रुग्णांचे प्रचंड हाल होत आहेत. रुग्णालयात तज्ज्ञ डॉक्टर आठवड्यातून एक दिवस उपलब्ध असतात, मात्र एकही डॉक्टर विभागात वेळेवर येत नसल्याने रुग्णांना तासन तास उभं राहावं लागतंय.
सगळे आडांचे आहेत.